8 वर्षामध्ये किती पैसे तुम्हाला येतील असा आकडा सांगितला होता?
पैसे तर त्यांनी एका झाडाचे सरासरी कमीत कमी 3000 रुपयाचा एक रोप होईल तुमचा असं म्हटलं.
3000 रुपयाचं एक खोड तुमचं विकलं जाईल. 150 रुपयाला 8 वर्ष तुम्ही सांभाळलं,
आणि 110 रुपयाला रोप घेतलं.
110 रुपयाला रोप घेतलं.
8 वर्षानंतर 40 रुपये मिळत आहेत.
या किती 8 वर्षामध्ये 40 रुपये त्यांना मिळत आहेत.
40 रुपये.
8 वर्षामध्ये 40 रुपये भागिले महिने करा, भागिले दिवस करा, म्हणजे पैशामध्ये 0.0 पैशामध्ये ते गणित सुटायला पाहिजे.
आपले 800 झाड आहेत.
3000 गुणिले 800 करा जरा, आम्हाला आकडा सांगा. नाही नाही, 2 कोटीच्या पुढे जाईल भाऊ.
नाही नाही, 2 कोटी 40 लाख.
हा, तर ते आपल्या साधारण शेतकरी, आमचे मित्र सुद्धा साधारण शेतकरीच आहेत, तर कोटीचा आकडा म्हणजे आपले. मित्रांनो, आपण प्रत्येक विषयाची शोकगाथा आणि यशोगाथा दोन्ही टाकतो आणि ते चॅनल आपलं एकच आहे की शोकगाथा सुद्धा टाकतात. आज शेतकरी समोर आहेत, 8 वर्ष झालेली या बागेला, वनशेती त्यांनी केलेली आहे, साग लागवड, टिश्यू कल्चरचा साग आहे, 8 बाय 8 वर लागवड केलेली आहे, जमीन चांगली आहे. जर तुम्ही चाललं तर अक्षरशः पालाला तुम्हाला समजेल की याच्यामध्ये पाला किती पडलेला असेल, म्हणजे पूर्ण खताचं रान झालेलं आहे. एवढं असून सुद्धा ठिबकची नळी चालू आहे आणि आज सुद्धा ठिबक चालू आहे, म्हणजे पाणी चालू आहे ठिबकनी. म्हणजे हे सगळ्या गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करू. साग लागवड करायला परवडती का? भरपूर पोस्ट सुद्धा येत असतात की भाऊ आम्हाला साग लावायचा नाही तर मग आमचं शेतीकडे जाणं होत नाही, तर मग आम्ही साग लावून टाकू आणि 10-15 वर्षांतर जाऊ आणि 1 कोटी 2 कोटी रुपये घेऊन येऊ. तर एवढं सोपं आहे का? हे सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. सागाच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर उंची फार चांगली आहे, टिश्यू कल्चरचा साग आहे, तुम्ही जर बघत असाल तर या जाडीचा साग आहे. आणि क्षेत्र किती भाऊ?
1 एकर.
1 एकरचं राईट असं क्षेत्र आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या विषयावरती सविस्तर चर्चा करू. तर आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज पाहत असाल आपली शेती आपली प्रयोगशाळा तर फॉलो करायला विसरू नका, कारण की असेच शेतकरी संलग्न फायदा तोटा सगळं आपण प्रत्येक चॅनलवरती प्रत्येक विषयावर टाकत असतो. आणि विशेष करून माझ्या घराचं आणि यांचं अंतर जवळजवळ 300-350 किलोमीटरचं आहे, पण भाऊ आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात आणि त्या पद्धतीने त्यांनी मोसंबीचा सुद्धा जे नियोजन ते केलेलं आहे, तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
नमस्कार.
नमस्कार. आपलं एकदा परिचय पण द्या.
माझं नाव देवाजी पुंडलिक पाटील, राहणार वडगाव मुलानी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तुम्ही सागवड लागवड केली, साग लागवड जी केली त्यावेळेस तुमच्या याच्यामध्ये कसं होतं, म्हणजे किती पैसे आपण कमवू बा 15 वर्षामध्ये? 15 वर्षाची तोड सांगितली ना?
नाही, त्यांनी तर 10 वर्ष 8 वर्ष सांगितली होती, पण माझे आज 8 वर्ष कंप्लीट होऊन गेले.
मग 8 वर्ष सांगितलं, तारीख पण तुम्ही मला सांगितलेली आहे, बरोबर आहे.
तारीख पण सांगितली
8 वर्ष त्यांचे या बागेला झालेले आहे. जवळपास उंची जर म्हणत असाल 25-27 फुटापर्यंत उंची आहे.
25 ते 27
तर त्यावेळेस तुम्हाला त्यांनी 8 वर्षामध्ये किती पैसे तुम्हाला इथला असा आकडा सांगितला होता?
पैसे तर त्यांनी एका झाडाचे सरासरी कमीत कमी 3000 रुपयाचा एक रोप होईल तुमचा असं म्हटलं.
3000 रुपयाचं एक खोड तुमचं विकलं जाईल. मग आता तुमची व्यापारी, तुम्ही जे म्हणले की माझ्याकडे व्यापारी येऊन गेला, तर मग तो व्यापारी काय भावाने मागून गेला?
150 रुपये नगाने मागतोय आज रोज.
150 रुपये नग.
आणि पूर्ण झाड.
नग म्हणजे पूर्णच का? पूर्ण झाड तोडायची बोली त्याच्याकडं.
हा, 110 तोडायची
मग 150 रुपयाला 8 वर्ष तुम्ही सांभाळलं,
आणि 110 रुपयाला रोप घेतलं.
110 रुपयाला रोप घेतलं.
8 वर्षानंतर 40 रुपये मिळत आहेत.
या किती 8 वर्षामध्ये 40 रुपये त्यांना मिळत आहेत.
40 रुपये
8 वर्षामध्ये 40 रुपये भागिले महिने करा, भागिले दिवस करा, म्हणजे पैशामध्ये 0.0 पैशामध्ये ते गणित सुटायला पाहिजे. बरं, याच्यामध्ये झालेला जो खर्च आहे तुमचा, हा रोपा व्यतिरिक्त अजून काय काय?
रोपा व्यतिरिक्त काहीच नाही, फक्त ठिबक जोडणी केली आहे बस.
ठिबक आणि रोप, बाकी काही नाही केलेलं. म्हणजे फवारणी वगैरे असं काही?
सुरुवातीला खतं दिले होते ना, रासायनिक खतं पण दिले होते.
ते आकडा पाहून तुम्हाला अजून जास्त जरा थोडं <laughs> म्हणजे आपल्याला लई इतके पैसे. बरं, ते एक साधारण मोबाईल आहे का आपल्याकडे साहेब?
आहे.
पायावर जरा 3000 गुणिले किती झाड आपले?
आपले 800 झाड आहेत.
3000 गुणिले 800 करा जरा, आम्हाला आकडा सांगा. तर याच्यावरती बरं, हे कोणी लावावं का शेतीमध्ये?
मी तर असं म्हणेल लावावं, परंतु बांधाने लावावं आणि एका झाडामध्ये कमीत कमी 10 ते 15 फुटाचं अंतर पाहिजे.
बांधाने. 10 ते 15 फूट अंतर पाहिजे.
आणि सलग जर कधी शेती करायची म्हटली तर मी तर म्हणेन की लागवडच करायला नको.
हो, नाही तर हे टिश्यू कल्चरचे लोक तर लय सांगते हो, इतका आकडा.
नाही हा, त्यांनी त्यांनी नाही नाही, 2 कोटी 40 लाख.
हा नाही नाही, 2 कोटीच्या पुढे जाईल भाऊ. हा, तर ते आपल्या साधारण शेतकरी, आमचे मित्र सुद्धा साधारण शेतकरीच आहेत, तर कोटीचा आकडा म्हणजे आपल्या तोंडात सुद्धा येत नाही जिभेला.
बरोबर.
बरोबर आहे. आणि हे स्वप्न दाखवून तुमच्यासारख्या माझ्यासारख्या लोकांना फसवले जातं. बरं, मला एक सांगा, आतापर्यंत आता मी तर साग लागवड केली नाही आणि करणार बी नाही, तर तुम्ही लागवड केलेली आहे, तर मला एक सांगा, आतापर्यंत ह्या 8 वर्षामध्ये त्या कंपनीने किंवा मग अजून कोणी तुम्हाला एखादा प्लॉट तोडल्या गेल्याचा व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, कारण की सध्या व्हॉट्सअप फेसबुक म्हणजे ते वासासारखं झालेलं आहे मी म्हणतो, बरोबर. तर ते लगेच कुठे एखादं झाड याच्यात विकलं की लगेच तुम्ही मागं पाहिलं असेल पहा, रक्तचंदन सापडलं आणि ते 2 कोटीला विकले की लगेच झालं की 2 कोटीला रक्तचंदन विकलं. तसा असा एखादा बाग 2 कोटी 40 लाख येतात, मग 40 लाखाला तरी 2 कोटी सोडून द्या, दिद्यावाल दिली तर 40 लाखाला बाग गेलेला तुम्ही ऐकलं का?
नाही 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 ऐकलं.
नाही ऐकलं.
मग आमच्या इथून 8 किलोमीटरवर नगरदेवळा म्हणून गाव आहे.
बर,
ते सधन शेतकरी आहेत, 40-50 एकर बाग आहे ती शेती.
हो,
त्यांनी मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून लागवड केली आहे.
सागाची.
तर ते त्यासाठी माहिती घ्यायला आले, कारण की कंपनीवाल्यांनी माझा रेफरन्स दिला त्यांना.
बर बर, यांच्याकडे फार चांगली आहे बुवा.
ते आले इथं, त्यांना म्हटलं हे कंपनीवाले
हा,
फक्त रोपं विकण्यापुरते तुम्हाला सांगतात आणि आकडेवारी करून दाखवतात, गुणीला एवढे आणि गुणीला तेवढे.
बर,
तर म्हटलं ते फक्त सुरुवातीला आले, रोपं डेव्हलप होईपर्यंत 2-3 व्हिजिट केल्या, त्याच्यानंतर ते फोनसुद्धा उचलत नाही म्हटलं.
बर.
तर तुम्ही, माझा तर पर्याय असा राहील म्हटलं तुम्हाला की तुम्ही तुमच्या मोसमीमध्येच आंतरपीक घेऊनही तिच्यातच लक्ष केंद्रित करावं आणि तेच उत्पन्न चांगलं घ्यावं, याच्यामध्ये काही उपयोग नाही, पडूच नका.
या भानगडीत पडूच नका.
पण त्यांनी सल्ला काही ऐकला नाही, त्यांनी लावलेच ते आंतरपीक म्हणून, तर ते 3च वर्षात काढून टाकले साहेब त्यांनी.
अरे अरे.
त्याचे ग्रोथ झाली, परंतु हे जे आपण घनफुटामध्ये त्याची साईज वाढायला पाहिजे.
तिचे पैसे तुमच्या उंचीत नाही, घनफुटामध्ये. बरोबर आहे.
घनफुटामध्ये आहेत त्याचे पैसे.
तर बरं, तुम्हाला ज्यावेळेस असं स्वप्न दाखवलं गेलं की बाबा 2.5 कोटी रुपये तुम्हाला येणार आहे, तर त्यावेळेस तुम्ही तिची वाढ जी पाहत होते दररोजची, माझा असा एक अंदाज आहे आणि निरीक्षण आहे की लावल्यानंतर तिची वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष वाढ एकदम झपाट्याने होती.
साहेब तसं जर म्हणाल तर ते 6 महिन्यात कमीत कमी आहे ना 10 ते 11 फूट वाढलं होतं 6 महिन्यात.
6च महिन्यामध्ये. मग त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं असेल की आता आपण जिंकलो, आहे की नाही? असं होतं सुरुवातीचं टिश्यू कल्चर हे साग फटाफटा फटाफटा वाढतं.
आणि शेतकरी इथंच नाडला जातो ना मग.
बरोबर. आणि एकदा तिची ही उंची आली म्हणजे ही म्हणजे आता जवळजवळ एक 50, 30, 40, 50 फुटाची शेंड्यापर्यंत, शेंड्यापर्यंत बर, 27-30 फुटाची उंची आली की त्याच्यानंतर साग हा घनफुटामध्ये उंचीमध्ये सुद्धा वाढत नाही.
मग त्याचं बस नाही नाही 27 ते 28 फुटापर्यंत. हो हो हो. नाही,
बरं, हा जो वाढलेला साग आहे, आता ही 30 फुटाची उंची धरू आपण गृहीत, तर 27-30 फुटाची उंची किती वर्ष झाली एवढीच आहे?
याला 8 वर्ष झाले ना साहेब.
नाही नाही नाही, आता तुम्ही समजा एका वर्षामध्ये समजा तो एक 15-20 फूट गेला असेल, 15 फूट गेला असेल, त्याच्या दुसऱ्या वर्षात अजून हा
हा एवढा आता तिसऱ्या आणि चौथ्याच वर्षी एवढा होऊन जातो हा.
म्हणजे 4 वर्षानंतर उंची वाढली, मग 4 वर्षाच्या नंतर त्याची लांबी रुंदी सगळंच वाढतं का बंद पडून जातं?
स्टॉप होऊन जातो, उंची बंद, घनफूट वाढायला पाहिजे,
नाही नाही, त्याची उंची पण बंद पडते आणि रुंदी पण बंद पडून जाते.
नाही बंद पडून जाते. नाही, ते काय तुम्हाला आता समोर दिसतंय ना साहेब,
म्हणजे अक्षरशः मांडीच्या आकाराचे सुद्धा झाडं हे तुम्हाला असलेले दिसत नाही.
फसवणूकच आहे ना. नाही
एका दोन्ही हातामध्ये हे झाड येऊन जातं आणि त्याच्यात बी ती जागा इतकीच राहते.
मागून जातोय. हा
तुम्हाला सेंटीमीटरमध्ये सुद्धा जर सांगायचं असेल तर टेप नाही आपल्याला, तर तेही सांगता आलं असतं. तर विषय म्हणजे त्यांनी एवढं बारकाईने पाहिलेलं आहे की एकही ठिकाणी तूट नाहीये.
हो.
आणि जर आपण लागवडीचा खर्च धरला तर जवळजवळ 80 ते 1 लाखादरम्यान तुम्हाला आला असेल,
हो, 1 लाखापर्यंत, कारण की हो सगळं
ठिबक वगैरे सगळं धरून समजा 1 लाख रुपये, बरोबर.
8 वर्षापूर्वी 1 लाख रुपये.
तर हे 8 वर्षापूर्वी, हा 8 वर्षामध्ये हीच गुंतवणूक दुसऱ्या कशात केली असती तर नक्की त्याचा खूप पैसा वाढले असते.
साहेब. आमची एका एकरमध्ये 1800 केळी बसते.
बरोबर
तर आजच्या हिशोबाने आज 1100 ते 1200 रुपये क्विंटलचा भाव, तर ती 300 350 क्विंटल माल निघतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर समजा तुम्ही दरवर्षी ते नाहीच काही म्हटलं तर 2.5-3 लाखाचं तर परफेक्ट उत्पन्न आहे.
बरोबर. 8 त्रिक 24, जवळजवळ 20-24 लाख रुपये.
मग आज तुम्ही समजा नका तेवढं धरून तुम्ही 4 वर्षाचं जरी धरलं तर आज 10 लाखाचं उत्पन्न झालं असतं.
1 लाख रुपये, 1 लाख रुपये जरा, 1 लाख रुपये जरा त्यांच्या पाण्याच्या जमिनीच्या दृष्टीने, कारण की पलीकडे मोठा डॅम आहे, शेतकऱ्याला तेवढे मिळत नाही साध्या आपल्या मराठवाड्याच्या भागामध्ये, पण यांनाच अनुकूल आहे.
मग
त्याच्यामुळे जर तसं जर धरलं तर त्याला 1 लाखाने जवळजवळ 8 लाख रुपये तर कमीत कमी व्हायला पाहिजे होते, पण ते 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 सुद्धा झालेले नाही.
32,000 होत आहेत 8 वर्षामध्ये पण.
32,000.
<laughs> होत ना दादा, 140 रुपये मागन.
हा हा 100 नाही कापणं त्यांच्याकडे.
नाही, 150 मागितलं, 110 व्यापाऱ्याला.
बरं, तर त्याच्यामध्ये काढायला JCB किती खर्च येईल?
याला व्यापाऱ्याने समजा आज रोजी जर 150 रुपये आपण समजा घासाघीस करून 10-20 रुपये वाढेल तो फार झाला तर 170 रुपयाने तो कटिंग करून नेईल.
बरोबर बरोबर.
ट्रान्सपोर्टचा आपला खर्च नाही.
हो
परंतु याचा जो बुंद आहे खाली हा JCBने काढावा लागेल, हा काही ट्रॅक्टरने निघणार नाही.
हो. 1 लाख, 1 लाख बस होती का 1 एकरला काढायला?
नाही नाही, एवढा नाही.
म्हणजे तुम्ही 8 वर्ष जे काम केलं हे तुम्ही त्यातून रुपयेही कमवणार, ते घरचे टाकावं लागणार तुम्हाला
टाकावे लागणार आहे ते घालून बुंदाड काढायला अजून.
JCB काढायला.
हो
ही पद्धत आहे साग लागवडीची, भावना आलेल्या अनुभवाची. टिश्यू कल्चरचे साग असून सुद्धा जेवढे याला बुंदा काढायला, खोड काढायला जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे सुद्धा त्यांचे होईना नाही.
नाही, गरून टाकायचे आहेत तेवढे अजून.
आणि तुम्हाला जर काही यात शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा.
तर माझा नंबर घ्या वाटला.
तुमचा नंबर पण सांगा बिलकुल.
हां, 9834911994.
अडचण असेल
आल तर कधी मला फोन करा. आणि तुम्हाला जर कधी या स्टेजला बाग असेल माझ्या स्टेजला तर मी तुम्हाला तो नंबरही देईल. राजस्थानी एक व्यापारी आहे, फक्त तुमची सातबाऱ्याला नोंद पाहिजे साग लागवड केलेली. तर मी तर साहेबांचं म्हणजे दोन गोष्टी ऐकल्यानंतर तर मी तर या विचारावर येऊन गेलो, कारण की माझं 8 वर्षामध्ये त्याच्यात अजून समाधान झालं नाही. तर मी आता तर त्याचं 15 दिवसात काढायचा निर्णय घेईल मुलगा आणि मी बसून.
आणि तुमच्यात कोणी व्यापारी जर असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट नक्कीच करा, त्यांच्या झाडाला विक्री करून द्यायला मदत तुम्ही करा.
मी हो आबा आबा अवश्य आम्ही तुमच्या आभारी राहू.
बरोबर आहे. आणि
जर कधी आमचं असं मदत केली तुम्ही की इथं कॉन्टॅक्ट करावा तर आम्ही तुमचे फार आभारी राहू.
नक्कीच एखाद्याला समजा आता वाटलं की बाबा मला विकायचं आहे, तर एखादा व्यापारी वगैरे आहे तुमच्याकडे?
आहे ना, माझ्याकडे नंबर आहे ना.
देता येईल? द्या द्या, बिलकुल द्या. तर हे याच्यासाठी आहे की तुमच्याकडे जर कोणी हे असेल, माल असेल तुमच्याकडे, सागाचे झाड असतील तर त्यांना फोन करू शकता. मी अजून मोहगणीवरती बोललेलो नाही, मी अजून मिळडुब्यावरती बोललेलो नाही, पण नक्कीच सागावरती आज बोललेलो आहे. तर त्याचं सध्याचं सावळा गोंधळ चालू आहे. आणि जर तुमच्या भागामध्ये तुमच्या कंपनीमार्फत तुम्ही जर कंपनीची माणसं असाल तर नक्कीच माझ्या कंपनीचा माल इतक्या इतक्यात विकला, 1 एकर होता, 2 एकर होता आणि 2-2.5 कोटी रुपये आले, असं नक्कीच कमेंट करायला विसरू नका. मोबाईल नंबर त्यात टाका.
तर त्यामुळे काय होईल की इतर शेतकऱ्यांना मार्केटही कळल,
शेतकऱ्यांची फसगत नाही होणार, फसगत नाही होणार.
फसगत होणार नाही. आता ही जी बाग आहे ह्या बागेमध्ये शेतकऱ्यांना लावलेलं प्रेम, शेतकऱ्यांना लावलेलं कष्ट या सरळ सरळ दिसतंय. सोपं नाहीये. 8 वर्ष एका एकरमध्ये मशागत करायची आणि त्याच्यामध्ये एवढा चांगला बाग आणायचा आणि त्याच्यामध्ये काय भेटतं तर बाबाजीचा ठुल्लू, आणि ही वाईट गोष्ट आहे. तर ही एक शोकगाथा आहे. नंबर भाऊ काढत आहेत, नक्कीच त्यांना सापडला की आपण तो नंबर सुद्धा देऊ. पण साग लागवड सध्या तरी एक अडचणीचं काम होऊ शकतं याची आपणास एक विनंती करतो किंवा चर्चा करतो. बाकी ज्याला ज्याला जे जे स्वभावानं असतं, कारण की एखाद्या वेळेस साग एकदा डोक्यात घुसला की नंतर तो निघायला तयार होत नाही. 8 वर्षाच्या अगोदर मी जर यांना भेटलो असतो, जर सांगितलं असतं किंवा असं असं आहे तुम्ही लावू नका, तर त्यांनी सहजासहजी ऐकलं बी नसतं. कारण की ते स्वप्न असतं किती 2.5 कोटीचं, बरोबर आहे ना?
हो.
ठीक आहे, त्यांचा नंबर मी तुम्ही कमेंट करा, ते कमेंटला उत्तर देतील आणि त्याला त्यामध्ये नंबर सांगतील, त्यांना सध्या भेटत नाही. भाऊ नंतर देऊ आपण.
हो चालेल.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. भाऊ एक शेवटचा सल्ला, ते राहू द्या आता, शेवटचा सल्ला शेतकऱ्यांना तुम्हाला काय द्यायचं ते सांगा.
मी तर म्हणेन असे पूर्ण क्षेत्र लावण्यापेक्षा बांधावर जर लावले 15 ते 10 ते 15 फुटाच्या अंतराने तर चांगलं आहे. पण जर कंपनीवाले म्हणत असतील की बुवा 8 बाय 8 वर तुम्ही लागवड करा आणि एकर 2 एकर लागवड करा, तर ते शेतकऱ्यांनी त्यांच्या ह्याच्यात मुळीच फसू नये. आणि निव्वळ ते फक्त कंपनीचं रोपच फक्त विक्री करतात, ते नंतर सुपरविजनला पण येत नाही आणि नंतर ते फोन पण उचलत नाही. आमच्या जळगाव जिल्ह्यात म्हणजे असे बरेचसे शेतकरी आहेत माझ्यासारखे आणि त्यांचं जळगावला ऑफिस पण होतं, परंतु ते आता
काय नावाने असेल लक्षात आहे?
साहेब त्याचं मला आता आठवण,
लय वर्ष झाली आता, जरा 8 वर्ष झाली. त्याचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे तुमच्याकडे काही हो आम्ही घेऊन जाऊ असं काही?
ते फक्त म्हणायचे कंपनीच तोडेल, पण ते आता अहो साधारण दुसऱ्या वर्षापासूनच त्यांनी बंद करून दिले फोन उचलणं. सुपरवायझर पण ते चालले गेले.
किती एकर लागवड असेल जळगावमध्ये अंदाज
म्हणे मी जळगाव जिल्ह्याचं तरी पूर्ण सांगू शकत, आमच्या भागामध्ये होते ना साहेब, मी तुम्हाला बोललो ना सुद्धा त्यांनी तोडून टाकलं.
आप तुमच्या भागामध्ये? हो हो,
आणि मी पूर्ण वेळ शेतीत इन्व्हॉल्व माणूस आहे, आपण काही कोणाकडे तपास पण नाही करत.
बरोबर. 100 एकर जर धरला आणि 1 लाख रुपये जर त्याचा खर्च धरला तर 1 लाख गुणिले 100 एकर म्हणजे त्याचा आकडा तुम्हाला जाणवल की केवढा मोठा आकडा होतो तो, एक लहान आकडा नाही होत. तर हा एक सुद्धा एक भ्रष्टाचारच आहे. आणि जर तुम्ही कंपनीची माणसं असाल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका, तुमचा प्लॉट टाका, आम्ही व्हिजिट करू, भाऊलाही घेऊन येऊ.
हो.
आणि त्या प्लॉटमध्ये आणि यांच्या प्लॉटमध्ये, त्यांच्या करण्यामध्ये, यांच्या करण्यामध्ये, त्यांच्या कामामध्ये, यांच्या कामामध्ये काय फरक पडला ही त्यांची चूक त्यांना कळू द्या. बरोबर आहे?
माझ्याकडे 3 सुपरवायझर बदलले साहेब.
बर.
बस ते आला का एक दोन विजिटला आला का लगेच दुसरा यायचा, दुसरा आला का तिसरा यायचा, तीन बदलले. त्याच्यानंतर ऑफिसवाल्यांनी फोन उचलले नाही आणि ते सुपरवायझरही कुठे गायब झाले तेही कळालं नाही.
बर, तर ही शोकांतिका आहे.
शोकांतिकाच आहे खरंच.
बरोबर. तर मग या व्हिडिओला मी यशोगाथा म्हणावं का शोकगाथा? सागाची शोकगाथा की यशोगाथा?
मी तर म्हणेल साहेब शोकगाथाच आहे नाही काय यशोगाथा काय.
शोकगाथा
जर कधी 8 वर्षामध्ये 40 रुपये त्या एका झाडापासून मिळत आहे. सर्व माझ्याकडे परमेश्वर कृपेने थोडी शेती म्हणजे बागायती शेती मोसंबीचं क्षेत्र आहे म्हणून मी आज तग धरून आहे, मोसंबीमुळे तग धरून आहे.
म्हणजे 5 रुपये, 5 रुपये झाड. बरोबर.
नाही तर बाकी मग याच्यावर जर डिपेंड राहिला असता तर अगदी <laughs> वाईटच अवस्था आहे ना मग.
म्हणजे आजची याची रेट जो आहे ह्या झाडाचा, त्यांचे जे भाव सांगितले 5 रुपयाच्या हिशोबाने वर्षाला येते आपल्याला, तुम्हाला 1 एकर मधून एका झाडाची.
वर्षाला इन्कम आहे फक्त 5 रुपये. मेथीची जुडी 5 रुपये देऊन जाते हो सीझनेबल जर राहिलं तर.
बरोबर. तर नक्कीच याचा विचार आपण करावा अशी आपणास विनंती करतो. भाऊंनी त्यांचं दुःख आपल्यासमोर मांडलं, याचा उद्देश असा होता, त्यांचा उद्देश असा आहे आणि माझाही उद्देश असा आहे की भविष्यामध्ये समोर शेतकऱ्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यायला पाहिजे.
की शेतकरी बरोबर निर्णय तर घ्यावाच, परंतु या कंपनीच्या जाहिरातबाजीमध्ये आणि आलेल्या लोकांनी काहीतरी दिशाभूल करून आणि शेतकऱ्याला एवढे झाडं लावले तर एवढे पैसे मिळतील, तर ते सगळे चुकीचं आहे.
चुकीचं.
फक्त ते रोपं विकतात, दुसरं काहीच करत नाही.
आणि बांबूची शोकगाथा मी टाकलेली आहे, सागाची शोकगाथा मी टाकलेली आहे, त्याच्यावर एक मोसंबीची शोकगाथा सुद्धा मी टाकलेली आहे. अशा बऱ्याचशा व्हिडिओमधून आपण शेतकऱ्याच्या अडचणी समोर आणत असतो. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही आपणास विनंती करतो. आणि ज्यांना ज्यांना साग लावायचे असतील किंवा ज्यांनी साग लावले असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. वनशेती वाईट नाही, वनशेती चांगली शेती आहे, फक्त त्याच्यामध्ये अशा ज्या अडचणी त्या यायला नाही पाहिजे.
व्यापारी दृष्टिकोन घुसला त्याच्यात, फक्त रोपं विकतात, दुसरं काही नाही.
बरोबर
त्यांचा धंदा झाला ते काय पण जातात, शेतकरी नाडला जातो.
बरोबर बरोबर. तर याचा विचार नक्कीच आपण करावा. भाऊंनी चांगली माहिती दिली त्याबद्दल त्यांचे फार फार आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळा युट्यूबच्या वतीने, आणि तेही आपले एक सदस्य आहेत, सबस्क्रायबर आहेत, तर त्यांचे धन्यवाद मानतो. आभारी आहे. राम राम. राम राम.